उन्हाळ्याला सुरुवात झाली की लगेचच आपण उन्हाळ्यातील वाळवणाचे पदार्थ करायला घेतो. बरं, हे पदार्थ काही उपवासाचे असतात तर काही पापड, कुरड्या किंवा आपण इतरही काही पदार्थ करतो. तर मी आपल्या चॅनलवरती सगळ्या अशा रेसिपी छान छान दाखवणार आहे तुम्हाला, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला उन्हाळ्याचे असे भरपूर पदार्थ आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. मी ऑलरेडी एक पोह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पोह्यांच्या पापडांचा. खूप मस्त पापड होतात, नक्की पहा. आज मी तुमच्यासोबत इथे पहा आपण शाबूस तांदळापासनं हे छोटे छोटे वडे करून घेतलेले आहेत आणि याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे वडे करायला खूप सोपे असतात, पण हे वडे करण्यासाठी ना हे टम्म असे फुगतील कसे, छान खुसखुशीत कसे होतील यासाठी मी तुम्हाला काही टिप देणार आहे. तर पहा इथे आपण हे वडे कसे करायचे हे पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी पहा इथे आपला न तळलेला वडा आणि तळलेल्या वड्यामध्ये किती फरक आहे. मस्त होतात खरंच, करायला खूप जास्त सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की काळजीपूर्वक पहा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर न व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईकसुद्धा करा. इथे मी एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्हाला इथे शाबूस तांदळाचं प्रमाण ठरवायचे आहे. आता हे शाबूस तांदूळ आपण आधी पाण्याने धुवून घेऊया. शाबूस तांदळामध्ये बऱ्याचदा कचरा वगैरे असतो आणि आपल्याला हे उपवासासाठी वापरायचे आहेत, तर शक्यतो ह्याला छान असे धुवून घ्यायचे. पहा हलक्या हाताने धुतीये मी, एक ग्लास पाणी घातलं आणि हे छान असे धुवून घेतले. मी इथे एक वाटी शाबूस तांदळापासून ही रेसिपी करते. तुम्हाला किती प्रमाणामध्ये करायची आहे त्यानुसार तुम्ही शाबूस तांदळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हा शाबूस तांदूळ भिजत ठेवायचा आहे. आपण खिचडीसाठी जसा शाबूस तांदूळ भिजवून घेतो ना, अगदी त्या पद्धतीने हा शाबूस तांदूळ भिजवून घ्यायचा. शाबूस तांदूळ बुडेल इतपत पाणी ठेवायचं आणि 5 ते 6 तासांसाठी हा शाबूस तांदूळ आपल्याला झाकण ठेवून भिजत ठेवायचा आहे. शक्यतो रात्रीचा भिजत घाला, म्हणजे मग सकाळी ही रेसिपी करता येईल आणि दिवसभर हे वडे मस्त असे वाळले जातील. तर पहा इथे मी जवळपास 6-7 तास हे शाबूस तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. असे रात्रभर भिजवल्यामुळे ना शाबूस तांदूळ छान असा भिजला गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अगदी सहज असा हाताने पहा मऊसूत असा तुटला जातोय. पाणी यामध्ये ना थोडंसं जास्तीचंच घालायचं नेहमीच्या शाबूस तांदळांपेक्षा, म्हणजे हा छान असा परफेक्ट भिजला जातो. तर चला आता लगेचच आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे पहा मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि साल काढून घेतलेली आहे. हे कच्चे बटाटे आहेत, आपल्याला या रेसिपीसाठी कच्च्या बटाट्यांचाच वापर करायचा आहे. बटाटे साल काढून घ्यायची आणि त्यानंतर मी स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. आता आपण हे बटाटे मोठ्या किसणीने किसून घेऊया.
तर पहा, अशा पद्धतीने मोठ्या किसणीने किसायचे. शक्यतो मोठ्या किसणीनेच किसा, अद्रक किसायच्या किसणीने हा बटाटा किसायचा नाहीये. अशा पद्धतीने मी हा संपूर्ण बटाटा किसून घेणार आहे. बरं, आपण जी एक वाटी शाबूस तांदूळ घेतले होते ना, त्यासाठी हे 2 बटाटे पुरेसे आहेत. खूप जास्त बटाटा घालू नका, नाहीतर मग आपले जे वडे आहेत ते छान खुसखुशीत होणार नाहीत. तर पहा, इथे मी दोनही बटाटे अशा पद्धतीने आता किसून घेतले. आता हा बटाटा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतो, त्यामुळे शक्यतो बटाटा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे मग हा बटाटा लाल पडणार नाही. तर पहा, इथे मी 3-4 पाण्याने बटाटा स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे मग बटाटा लवकर लाल पडणार नाही. तर इथे आपला बटाटा तर स्वच्छ धुवून झालाय आणि मस्त असा किसून सुद्धा घेतलेला आहे. आता हा बटाटा जरा वेळ आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतरनं इथे आता मी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत, जे आपण भिजवून घेतले होते. हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर पहा, या मी मोठ्या भांड्यामध्ये हे शाबूस तांदूळ काढून घेतले. त्यानंतरनं आपल्याला पुन्हा यावरती बटाटा किसून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी बटाटा घेतला आहे. आता मी यावरती हा बटाटा किसून घेते. आता हा उकडलेला बटाटा मी इथे घेतलेला आहे. आपल्याला हा बटाटा छान असा किसून घ्यायचा आहे. आपल्याला या रेसिपीसाठी काही उकडलेला तर काही कच्चा बटाटा लागणार आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हा संपूर्ण बटाटा किसून घेतला. उकडून बटाटा घातल्यामुळे हा जो पदार्थ आहे तो छान मिळून यायला मदत होईल. याचं जे पीठ तयार करायचे आपल्याला ते मिळून यायला मदत होईल. आणि कच्चा बटाटा घातल्यामुळे त्यामध्ये बटाटा व्यवस्थित दिसेल आणि मग तो खायलासुद्धा छान लागतो. तर पहा, इथे मी एकाच मोठ्या बटाट्याचा वापर केलेला आहे. उकडून मी एकच मोठा बटाटा घेतलेला आहे. आता आपण हे सर्व छान असं हाताने मॅश करून घेऊया. तुमची वाटी लहान मोठी असेल, बटाटा लहान मोठा असेल, त्यानुसार तुम्हाला इथे बटाट्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. उकडलेला बटाटा आपल्याला फार जास्त नाही घालायचा आहे, पण हे पीठ असं छान असं जवळपास असं एकजीव झालं पाहिजे. पहा, अशा पद्धतीने आता मी हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ खूप जास्त घालायचं नाही आहे, कारण आपण हा पदार्थ ज्यावेळेस उन्हामध्ये वाळवणार ना त्यावेळेस हा असा हलकासा कमी होतो आणि मग त्या पदार्थाला मीठ जास्तीचं होऊन जातं, त्यामुळे मीठ थोडं बेतात घाला. इथे मी लाल मिरची मिक्सरला फिरवून घेतली होती, ती घालून घेतली. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला जो किसून ठेवलेला कच्चा बटाटा होता तो घालायचा आहे. बटाट्याचा किस मी इथे घालून घेतला. आता हे सर्व पुन्हा एकदा एकजीव करूया. बटाट्याचं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी ठेवू नका आणि त्यानंतर हा बटाटा यामध्ये घालून घ्या. आता आपण हे सर्व एकजीव करूया. पहा, इथे मी लाल मिरचीचा वापर केला आहे. लाल मिरच्या मी मिक्सरला वाटून घेतल्या होत्या. तुम्ही हवं तर हिरवी मिरची वाटून घेतली तरी चालेल किंवा लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे.
आता इथे मी हे संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलं. त्यानंतरनं आपल्याला उन्हामध्ये हे वडे घालायचेत. शक्यतो हे वडे घरामध्ये लवकर वाळणार नाही, त्यामुळे सकाळी लवकर करा आणि उन्हामध्येच वाळत घाला, म्हणजे संध्याकाळपर्यंत हे बऱ्यापैकी वाळले जातात. तर पहा, अशा लांब लांब अंतरावरती मी हे वडे तोडून घेणार आहे. हे वडे तोडत असताना खूप बारीक हे वडे तोडू नका. जर तुम्ही अगदीच लहान लहान केलेत ना तर हे वाळल्यानंतर अजून जास्त लहान होऊन जातील, त्यामुळे जरा अशा साईजमध्येच हे वडे आपल्याला तोडून घ्यायचेत. वडे तोडायला फारसा वेळ लागत नाही, कारण हे पीठ असं सैलसर असतं, त्यामुळे अगदी पटपट हे वडे तोडले जातात. आणि पहा, हे वडे तोडताना आपल्याला हे असे ओबडधोबडच ठेवायचे, त्याचा गोलाकार आकार वगैरे याला द्यायचा नाहीये. असे ओबडधोबडच हे वडे मी संपूर्ण तोडून घेणार आहे. तर पहा, आपण वर्षभरासाठी ही रेसिपी करतोय, त्यामुळे एक काळजी घ्यायची की हा पदार्थ खूप दिवस टिकण्यासाठी ना ह्याला छान असा वाळवून घ्यायचं. जर तुम्ही हे 1 ते 2 दिवस फक्त वाळवलं तर आतमध्ये जर थोडा जरी ओलावा राहिला ना तर ह्याला लवकरच बुरशी येऊ शकते. त्यामुळे शक्यतो जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करताय किंवा तुम्ही उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ करताय की तुम्ही पावसाळ्यात हिवाळ्यात खाल, पूर्ण वर्षभर खाल, तर मग हा पदार्थ आपल्याला छान असा वाळवूनच घ्यायचा आहे. बऱ्याचदा उपवास असला की नेहमी खिचडी किंवा मग इतर पदार्थ नको वाटतात, त्यावेळी काहीतरी तळणीचं असेल तर नक्कीच सगळ्यांनाच आवडतं. आणि बऱ्याचदा काय होतं, प्रत्येकालाच खिचडी नकोशी वाटते, त्यामुळे कधीतरी हे वडे जरी तुम्ही तळून खाल्लेत ना तरी पोटभरीचे होऊन जातात. तर पहा, मी अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पेपरवरती हे संपूर्ण वडे तोडून घेतलेले आहेत. या पेपरला अजिबात तेल वगैरे लावायचं नाही आपल्याला. न तेल लावता हे वडे अगदी सहज निघणार आहेत. जराही तेलाचा वापर न करता आपण हा उन्हाळ्याचा वाळवणीचा पदार्थ तयार करून घेतलेला आहे. पहा, इथे मी 3 दिवस छान असे हे वडे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही 2 दिवसात वाळवलेत तरी चालेल, पण अजून जास्त ऊन पडायला सुरुवात झालेली नाहीये, हलकं ऊन असतं, त्यामुळे इथे 3 दिवस लागलेले आहेत. तर पहा, आपले इथे वडे छान असे वाळले गेलेले आहेत. 1-2 वडे तुम्ही कच्चे खाऊन बघू शकता, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की वडा आतपर्यंत वाळलेला आहे की नाही. संपूर्ण हे वडे असे वाळवूनच घ्यायचे. तर पहा, इथे एवढे वडे तयार झालेले आहेत. आता हे वडे मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. पहा, इथे मी कढईमध्ये आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरनं हे वडे यामध्ये सोडून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं असेल ना की वडे असे पटापट फुलायला लागतात. पहा, अगदी या पद्धतीने उपवासाचे पॉपकॉर्न नक्कीच तुम्ही याला म्हणू शकता, कारण हे दिसतात सुद्धा पॉपकॉर्नसारखे आणि पहा किती मस्त फुलून वर येतात ते. खूप हलके फुलके आणि मस्त असे हे वडे तयार होतात. यामध्ये खूप जास्त मिरचीचं प्रमाण घालू नका, नाहीतर मग ठसका लागू शकतो खाताना, त्यामुळे मिरची थोडी कमी प्रमाणातच घालायची आहे. पहा, मी इथे मीडियम टू हाय फ्लेमवरती हे वडे तळून घेते.
तुम्हाला उपवासाची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच कळवा. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. बरं, हे वडे तळत असताना सगळ्यात महत्त्वाची काळजी ही घ्यायची की गॅस बारीक ठेवायचा नाही आणि तेल छान गरम झाल्यानंतरच हे वडे सोडून घ्यायचे. मीडियम टू हाय फ्लेमवरच हे वडे तळून घ्या, म्हणजे मग छान असे फुलले जातील, नाहीतर ते आतपर्यंत शिजणार नाही आणि मग खाताना कडक लागतील. तर पहा, इथे मी काही वडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला जेव्हा उपवास असेल तसे तुम्ही हे वडे तळून घेऊ शकता किंवा हे पॉपकॉर्न तळू शकता. उरलेले जे पॉपकॉर्न आहेत किंवा वडे आहेत ते तुम्ही स्टीलच्या, काचेच्या, प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या बॅगमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता. तुम्ही ह्याचा आकार पहा, आपण तळल्यानंतरनं दुप्पट असा हा वडा किंवा पॉपकॉर्न फुललेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.